तर बघा मित्रांनो, इथं चालू आहे
हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. <laughs> हिमांशू चालली आहे गमती जमती. हिमांशू झाला बोर, म्हणून त्याला व्हिडिओ बनवायला सुद्धा मूड यायना. तर चला तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी निमित्त बघा माझं चालले स्वयंपाक. स्वयंपाकात काय आहे? वरण आहे, भात आहे आणि हे काय म्हणतात गिलकीची भाजी करणार आहे मी.
गोसावळे.
हम्म आणि आता उद्यासाठी मटकी सुद्धा भिजवून ठेवलेली आहे. म्हटलं आता मी काय करते, कुकर लावते, हळूहळू एक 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 करायचं. आणि संध्याकाळी झाली आहे आणि चंद्रोदय नेमकं आहे खूप उशिरा. तर तनुचे पप्पा काय म्हटले, स्वयंपाक करून ठेवायचा, वेळ भेटला तर किराणा आणायला जायचे मला. तर मी रिलायन्सला जाणार आहे. मग तोवर म्हटलं आपण आपला आपला स्वयंपाकाची तयारी करावं. तर चांगलं केलं ना हो मित्रांनो, तुम्ही सांगा, खरं चांगलं केलं. आता बघा मी कुकर लावून घेते, आंबे आहे गिलकीची. बघा मित्रांनो, मी लावला आहे तिथे आता कुकर. हे बघा फायनली माझा कुकर लावून झाला आहे. आता मी ठेवतीये गॅसवर आणि मी गोसावळीची भाजी पण बनवणार आहे. आणि आज भूक पण लागली आहे, काय करावं लागलंय.
परत
तर आज मित्रांनो काय, हा हिमांशूला आमच्या कुठलीच भाजी आवडत नाही.
माझी ना आवडती भाजी
वांगे नको, कारले नको, घोसाळे नको, नुसतं बटाटा, मटकी, चवळी, पनीर हे असलं चिकन मांग्या आणि पा काय पा हा काजू पनीर हे असं चटक लागतं.
काजू पनीर राहिलं की काजू पनीर,
महागाई, हा महागाई चालली आहे दुनियाभरची, ह्यांना पाहिजे चांगलं चांगलं चिकन चिकन.
व्हेज दम बिर्याणी पण राहिली.
वरण भातच खायचा नाही तर डाळ पोळी सुरू नाही.
चिकन नाही आठवलं मम्मी, चिक पण आहे.
हा चले तर चला तर मित्रांनो, आता मी चिरती भाजी. आमची तनिष्का मॅडम माझ्यासोबत मार्केटला आली आणि तशीच. आणि काय करा आता चतुर्थीमुळं मुळं भूक लागली. आता भूक लागल्यामुळे काय बनवायचं?
साडे दहाचा आहे चंद्रोदय.
चंद्रोदय पण साडे दहाचा, म्हटलं थोडंसं तळण करू. त्याला म्हणती चिप्स वगैरे आण, केळीचे वेफर खाऊ, तर नाही म्हणते. जाऊ दे आता, नाही म्हणते. तनुचे पप्पा आल्यावर मी चहा करणार आहे परत, मस्त फक्कड चहा पिणार आहे.
पक्कड.
लई भारी लागतो चहा. मसाला वगैरे सगळं मी तयार करून ठेवलाय. तर चला आता मित्रांनो, ही घेते चिरायला.